श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 130 वर निरूपण पाहणार आहोत. ब्रह्मनिष्ठ काडी जरी जीवा नावे मोडी, जरी जीवा नावे मोडी, तया घडती गुरु हत्या, गेला उपदेश तो मिथ्या, गेला उपदेश तो मिथ्या, सांगितले कानी रूपा पुले वाखानी, रूपा पुले वाखानी, भूताच्या मत्सरे ब्रह्मज्ञान नेले चोरे, ब्रह्म ज्ञान नेले चोरे, शिकल्या सांगे गोष्टी, भेद क्रोध वाये पोटी, भेद क्रोध वाये पोटी, निंदा स्तुती स्तवनी, तुका म्हणे वेची वाणी, तुका म्हणे वेची वाणी, तया घडती गुरु हत्या, गेला उपदेश तो मिथ्या, गेला उपदेश तो मिथ्या. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, ब्रह्मनिष्ठ काडी जरी जीवा नावे मोडी. कारण महाराज या अभंगामधून जो ब्रह्मनिष्ठ आहे, ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे आणि ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली नाही, अशा दोन व्यक्तीबद्दल बोलतात. त्यांची मनस्थिती कशी असते, तो वागतो कसा, तो बोलतो कसा. जो ब्रह्मनिष्ठ मनुष्य तो वागतो कसा, बोलतो कसा, आणि ब्रह्मनिष्ठ नसणारा किंवा ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली नाही असा मनुष्य तो कसा असतो, कसा वागतो, कसा बोलतो, असं दोन कारण जे महात्म्याबद्दल महाराजांनी या अभंगातून संपूर्ण बोललेले आहेत. प्रथम आपण ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे त्या मनुष्याचे लक्षण काय असतात, त्याचं अंतकरण कसं असतं, त्याचं तो बोलतो कसा, त्याच्या मनाची स्थिती काय असते, त्याच्याबद्दल पाहू. महाराज सांगतात, ब्रह्मनिष्ठ काडी जरी जीवा नावे मोडी. जो ब्रह्मनिष्ठ मनुष्य झालेला असतो, जो ज्याच्या जीवनामध्ये ज्यानं भगवंताला प्राप्त करून घेतलेलं असतं, त्याच्या मनाची स्थिती कशी असते म्हणलं तर तो या जगामधले एखाद्या झाडाची काडीसुद्धा तो मोडीत नाही. का मोडीत नाही झाडाची काडी? कारण त्या झाडामध्येही त्या भगवंताचाच अंश आहे आणि स्वतःच्या देहामध्येही त्या भगवंताचाच अंश आहे. जेवढं दुःख आपल्याला होतं तेवढं दुःख त्या झाडाला होतं. काडी मोडली तर त्याचं दुःख झाडाला होतं, म्हणून त्या झाडाची काडी किंवा एका गवताची काडीसुद्धा त्याच्या जीवनामध्ये तो मोडीत नाही आणि हत्या करण्याचं त्याच्या जीवनामध्ये पापसुद्धा निर्माण होत नाही. एखाद्या वेळेस चुकून त्याच्या जीवनामध्ये जर असं वाईट विचार आले तरी तो ब्रह्महत्येचं पाप त्याच्या जीवनामध्ये लागलं असं तो त्याच्या जीवनामध्ये समजीचा असतो. म्हणून तो दुसऱ्याला दुःख देतच नाही. जो ब्रह्मनिष्ठ आहे, जो ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे, तो या जगामध्ये सर्वाभूती पाहे एक वासुदेव पुसोनिया ठाव अहंतेचा. कारण त्याला या सृष्टीमध्ये त्या भगवंताशिवाय दुसरं काही दिसतच नाही. म्हणून तो कोणत्या झाडाची काडी किंवा गवताची सुद्धा काडी त्याच्या जीवनामध्ये मोडीत नाही असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तया घडती गुरु हत्या गेला उपदेश तो मिथ्या, गेला उपदेश तो मिथ्या. जो ब्रह्मनिष्ठ मनुष्य आहे त्याच्या जीवनामध्ये तो अपराध करीतच नाही. त्याच्या जीवनामध्ये जर अपराध झाला तर ते गुरुहत्येचं पाप लागलं त्याच्या जीवनामध्ये तो समजित असतो. आणि त्याचा गुरुचा जो उपदेश आहे त्या उपदेशाप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये तो आचरण करीत असतो. कारण मिथ्या उपदेश या जगामध्ये तो करीतच नाही. आता ज्याला भगवंताचीच प्राप्ती झालेली नाही, मग त्याच्या जीवनामध्ये त्यानं जर उपदेश केला त्याचा उपदेश हा मिथ्याच राहणार. गेला उपदेश तो मिथ्या, कारण त्यानं त्याच्या जीवनामध्ये त्यानं सांगितलेल्या गुरुच्या शब्दाप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये तो आचरण करीत नाही. म्हणून त्याच्या जीवनामध्ये तो लोकाला उपदेश करीत असताना त्याचा उपदेश हा मिथ्या असतो असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सांगितले कानी रूप आपुले वाखानी, रूप आपुले वाखानी. ज्याला भगवंताची प्राप्तीच झालेली नाही त्याच्या कानामध्ये जे गुरुनं मंत्र दिलेला असतो ते मंत्र बाहेर लोकाला सांगायची गरज असते का? अजिबात नाही. त्या मंत्र तुम्ही जाहीर कुठं सांगू शकत नाही, कारण ते सांगता येत नाही. ते गुरुनं तुम्हाला केलेला उपदेश आहे. रूप आपुले वाखाणे, कारण ते वाणीनं वर्णन करायची गरज नाही. ते तुमच्या कारण अंतकरणामधील गोष्ट आहे, ते गुरु आणि शिष्यामधलं गुप्त गोष्ट आहे, ते तुम्ही मुखानं म्हणून दाखवायची गरज नाही. ज्याला भगवंताची प्राप्तीच झालेली नाही तो मोठमोठ्यानं माझ्या गुरुनं असा उपदेश केला असं रूप आपुले वाखाणे, कारण त्या भगवंताचं रूप त्याला माहीत नाही.
आपलं स्वतःचं स्वस्वरूप त्याच्या जीवनामध्ये त्यानं जाणलं नाही, तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये गुरुनं केलेलाही उपदेश त्या कानामध्ये न ठेवता जगाला सांगतो आणि भगवंताची प्राप्ती झाली नसताना सुद्धा ते भगवंताच्या रूपाबद्दल आपल्या वाणीनं असं या जगामध्ये उपदेश करीत राहतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भूताच्या मत्सरे ब्रह्मज्ञान नेले चोरे, ब्रह्मज्ञान नेले चोरे. आता भूताच्या मत्सरे, ज्याचा मत्सरच गेला नाही त्याला भगवंताची प्राप्ती होईल का? नाही, अजिबात त्याला भगवंताची प्राप्ती होणार नाही, त्याला ब्रह्मज्ञानही त्याच्या जीवनामध्ये होणार नाही. म्हणून त्याच्या जीवनामध्ये तो जो उपदेश करतो त्याच्या जीवनामधले अंतःकरणामधले काम, क्रोध, मद, मत्सर हे दम विकार हे सर्व विकार त्याच्या जीवनामधले गेलेले नाहीत. त्यानं काढण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न केलेला नाही. त्याचं मन, बुद्धी हे विषय वासनेनं भरलेले असते. त्याच्याकडे थोडं बहुत जे ज्ञान असतं त्याच्या अहंकारामुळे त्या ज्ञानाची माती झालेली असते. महाराज म्हणतात ब्रह्मज्ञान नेले चोरी. कुणी नेलं? ह्याच्याच अहंकारानं याचं ब्रह्मज्ञान चोरीला नेलेलं आहे, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शिकल्या सांगे गोष्टी भेद क्रोध वाहे पोटी, भेद क्रोध वाहे पोटी. ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली नाही, शिकल्या सांगे गोष्टी. जसा एखादा शिक्षक शाळेमध्ये तो पाठ करून मुलाला सांगत असतो, तसं या जगामध्ये अनेक महात्मे आहेत. कीर्तन पाठ करायचं, ज्ञानेश्वरी प्रवचन पाठ करायचे, पाठ केलेल्या ज्ञानामधून या जगाला उपदेश करतात. आता पाठ केलेल्या ज्ञानामधून त्यांचा उपदेश केलेला, त्यांच्या अंतःकरणामधला क्रोध गेलेला नाही, मोह गेलेला नाही, दंभ गेलेला नाही, सर्व विकार त्यांचे त्यांच्या अंतःकरणामध्ये आहेत, चित्त शुद्ध झालं नाही. आणि मग त्यांचा उपदेश या जगामध्ये फलद्रूप होईल का? अजिबात त्यांचा उपदेश फलद्रूप होणार नाही. त्यांनी केलेला उपदेश हे या जगामध्ये आपल्यासारख्यांना ऐकू नये, असं महाराजाला अभंगाच्या पाचव्या चरणामधून सांगायचं आहे. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, निंदा स्तुती स्तवनी तुका म्हणे वेची वाणी, तुका म्हणे वेची वाणी. जो ज्याला भगवंताचं प्राप्ती झालेली आहे, जो आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला आहे, तो महात्मा या जगामध्ये कुणाची निंदाही करीत नाही, तो या जगामध्ये स्तुतीही करीत नाही. तुका म्हणे वेची वाणी, कारण त्याच्या वाणीला ते श्रम करायला लावितच नाही. म्हणून ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली नाही तो या जगामध्ये भयानक लोकाची स्तुती करतो, निंदा करतो. कशासाठी? केवळ ह्याला 2 रुपये जास्त मिळावे या भावाने तो लोकाची स्तुती करीत असतो, या भावाने लोकाची निंदा करीत असतो. आणि तुका म्हणे वेची वाणी, त्याची वाणी ही विकलेली असते. म्हणून अशा मनुष्याची संगत आपल्या जीवनामध्ये घडू नये. अशा मनुष्याची कथा, कीर्तन, प्रवचन आपल्या जीवनामध्ये ऐकू नये. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. आपली अष्टावक्र गीतेबद्दल आपलं चाललेलं आहे. आपण अष्टावक्र गीतेमध्ये आपण त्याच्याबरोबर पहिल्या सुरू अजून 3 प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलंच नाही. महत्त्वाचं कारण का, शेत आपल्याला पेरायचं आहे. तर शेत पेरायचं असताना त्या शेतामध्ये डोसक्या इतकालं काँग्रेस आहे, पेरता येतं का? नाही पेरता येते. शेताची मेहनत करून त्या शेतामध्ये तण पूर्ण काढूनच आपल्या जीवनामध्ये त्या शेताची मशागत करूनच पीक पेरलं जातं. तसं हे अष्टावक्र गीतेचं ज्ञान तुमच्या अंतःकरणामध्ये घालण्यासाठी तुमचं अंतःकरण निर्मळ झालं पाहिजे, पवित्र झालं पाहिजे. म्हणून हा माझा अट्टास आहे. म्हणून जनक राजानं जे अष्टावक्र मुनीला विचारलेले 3 प्रश्न आहेत, ज्ञान कसे होईल, मुक्ती कशी होईल आणि त्याग कसा होईल, हे अष्टावक्र मुनीला जनक राजा हे प्रभू मला समजावून सांगा म्हणतात. आता 12 वर्षाच्या मुलाला एक सम्राट असणारा राजा हे प्रभू म्हणतो, म्हणजे त्याला हे ज्ञान शास्त्रामध्ये भरलेलं आहे. एवढा मोठा सम्राट राजा असून त्याला हे माहीत नाही का? माहीत आहे. तो दरवर्षी, कारण मोठमोठ्या विद्वानाच्या मुखावाट त्याने हे ब्रह्मज्ञान म्हणजे काय, मुक्ती म्हणजे काय, त्याग म्हणजे काय, हे त्यानं ऐकलेलं आहे. या जगामध्ये ऐकलेलं आहे, मात्र त्याला त्या भगवंताची प्राप्ती त्याच्या जीवनामध्ये झालेली नाही. म्हणूनच तो 12 वर्षाच्या लेकराला तो सम्राट असून हे प्रभू म्हणतो, मला समजावून सांगा, या मूर्खाला समजावून सांगा. याच्यामध्ये एवढं आपल्या लक्षात येते की जनक राजा हा सम्राट तर आहेच आहे, हा नक्की ज्ञानी आहे. 12 वर्षाच्या लेकराला म्हणजे त्यांच्याकडं अहंकार नाहीच, हे ठामपणे आपण आपल्या जीवनामध्ये लक्षात घ्यावं लागेल. कारण अष्टावक्र, कारण जनक राजा काय सामान्य लोकाला विचारित नाही, त्यानं हे प्रश्न विचारून उत्तर ऐकून ऐकून त्याच्या जीवनामध्ये कटाळा झालेला आहे. हजार विद्वान लोकांनी त्याला सांगितलेलं आहे ज्ञान म्हणजे काय, मुक्ती म्हणजे काय, त्याग म्हणजे काय, तरीही त्याच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती झालेली नाही. म्हणून तो 12 वर्षाच्या मुलाला अष्टावक्र मुनीला हे प्रभू म्हणतो, या मूर्खाला समजावून सांगा. म्हणजे जनक राजाने बारकाईनं अष्टावक्र मुनीकडे पाहिलेलं असेल, आपल्या योग्यतेचे हे गुरु आहेत.
आता अष्टावक्र मुनीही बारकाईनं आपल्या शिष्याकडं पाहतील की आपल्या योग्यतेचा हा शिष्य आहे का. हे दोन्ही गुरु आणि शिष्याचं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. गुरुनं आपल्या शिष्याकडं बारकाईनं पाहणं आणि शिष्यानं आपल्या गुरुकडं बारकाईनं पाहणं, कारण काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. कारण जी प्रश्न विचारतो, जे विचारतो त्याच्या मनामध्ये जो इच्छा आहे ती कुठून आलेली आहे, ती कुतूहल त्याच्या मनामध्ये जी आलेली आहे ती कुठून आलेली आहे, ही तुमच्या जीवनामध्ये ओळखल्याशिवाय त्याला उत्तरच देऊ नये. आणि खरा ज्ञानी मनुष्य त्याच्या जीवनामध्ये उत्तरच देत नाही, कारण त्याच्या मनामध्ये, त्याच्या सुप्त मनामध्ये दडलेला हा सापळा आपल्या जीवनामध्ये कळाल्याशिवाय, कारण त्याच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती कुठून दडलेली आहे, कशामुळे दडलेली आहे, का तो का विचारित आहे, हे सर्व जाणून घेतल्याशिवाय त्याचं उत्तरच देता येत नाही. कारण देत नाही खऱ्या गुरुचं हे लक्षण आहे. म्हणून या जगामध्ये तीन प्रकारचे लोक आहेत. एक ज्ञानी आहे, एक अज्ञानी आहे आणि एक मूर्ख आहे. म्हणून जनक राजा हे ज्ञानी आहे, त्याच्यावरून सिद्ध होतं. कारण जनकासारखा ज्ञानी जगात सर्वांनी म्हटलेला आहे. जनकाला गुरुही तसाच त्या लेवलचा त्यांच्या जीवनामध्ये मिळालेला आहे. कारण जाणकाराची जी उत्सुकता आहे ती आवाक असते. कारण जाणकार माणसाची जिज्ञासा मुळीच नसते, ती कुतूहल नसते त्याच्या जीवनामध्ये. काही जाणून घेण्यासारखे काही त्याच्या जीवनामध्ये उरलेले नाही. त्याचे मन या जगामध्ये शुद्ध झालेले असते, तो शांत झालेला असतो, तो स्वतःच्या घरामध्ये परत आलेला असतो, तो स्वतःमध्ये स्थिर झालेला असतो. त्यामुळे त्याची कुतूहल अजिबात नसते. याचा अर्थ असा नाही की जाणकार मनुष्याला शिकायला तो तयार नाही किंवा शिकत नाही. शहाणा माणूस लहान मुलासारखा साधा बनतो, तो नेहमी शिकण्यासाठी तयार असतो. तुम्ही जितके जास्त शिकता तितकी तुमची शिकण्याची तयारी वाढत असते. तुम्ही जितके सोपे आणि प्रामाणिक व्हाल, आपल्या जीवनामध्ये सोपे आणि प्रामाणिक व्हायलाच आपण तयार नाही, तितकेच तुम्ही शिकण्यासाठी तुम्ही खुले व्हाल. वारे येतात, वारे जातात, तुमचे दरवाजे उघडे असले पाहिजेत. सूर्यालाही दार ठोठवण्याची तुमच्या जीवनामध्ये गरज पडली न पाहिजे. देवासाठी तोच मनुष्य सदैव तयार राहतो ज्याच्या मनामध्ये विषय वासना हे राहिलेली नसते. कारण त्याचे विषय वासना ही छिद्राप्रमाणे जशी ऊर्जा त्याच्या अंतकरणामधून, कारण हे देहरूपी भांड्यामधून ती वाहत असते. कारण त्याचं देह हा मृत देहाप्रमाणे असतो, कारण त्याच्या देहामध्ये छिद्राप्रमाणे, कारण ती सर्व जसं जसं छिद्र, जशी एखादी घागर असते, आपण ती घागर पाण्यामध्ये बुडवली, छिद्राची घागर ती पाण्यात हाय तोपर्यंत भरलेली असते, जसं वरी उचलतात ती घागर रिकामी होऊ लागते, तसं असा जो खरा जाणकार मनुष्य आहे तो खुला झालेला असतो, त्याच्यामध्ये कुठली आडी कुठलं कपट त्याच्या जीवनामध्ये राहिलेलं नसतं, तो रिकामा झालेला असतो. म्हणून असा रिकामा झालेल्या मनुष्याच्याच हृदयामध्ये ज्ञान घालता येतं, तोच ज्ञानाचा योग्य आहे. म्हणून कारण आपल्या जीवनामध्ये आपल्याला कुतूहल आहे, पण कशाची कुतूहल आहे? फक्त ज्ञान, फक्त ती बुद्धीची खाज आपल्या जीवनामध्ये आहे. कारण इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्य जन्मल्यानंतर तो ज्ञानी असतो आणि त्याला जसा जसा त्याचं जीवन जगत राहतो तो या जगामध्ये खुला खुला त्याच्या जीवनामध्ये होत असतो. मृत्यूच्या वेळेस तो पूर्ण खुला झालेला असतो. आत्मज्ञानाचं पाणी, पाण्याचा थेंब त्याच्या, कारण एकही बुद्धीमध्ये जमा झालेला नसतो. म्हणून निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, नव्हे ते पोसणे नव्हे ते साधन, उपदेशा खून वेगळी रया, नव्हे पालते वज्रमडी येले, जीवन घातले न बरे गटी, नायके उपदेश नव्हे खून सिद्ध, येवनीशी प्रसिद्ध मडी येले. कारण नव्हे ते पोसणे नव्हे ते साधन. आपल्या जीवनामध्ये आपण काय पोचता याला महत्त्व नाही. अहंकारच पोचता का कुत्रच पोचता, हे पोचणे जोपर्यंत आहे तोपर्यंत आपला तो आजार आहे. हा आजार तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चांगल्या डॉक्टरकडे जाऊन त्याच्यावर इलाज करून त्याच्यावर औषध घेऊन त्याच्यामधून बरे झाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये आत्मज्ञानाचं लोणी किंवा आत्मज्ञान तुम्हाला या जगामध्ये कुणी सांगतच नाही. म्हणून निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, नव्हे ते पोसणे नव्हे ते साधन, उपदेशा खून वेगळी रया. कारण उपदेशाची खून ही वेगळीच असते. कारण इथं महाराजांनी दोन उदाहरणं दिलेली आहेत. न भदे पालते वज्रमडीले, जीवन घातले न भरे बटी न भरे घटी. कारण एक भाजलेलं गाडगं आहे मात्र ते पालतं आहे, आणि एक भद गाडगं आहे, त्या भद्या गाडग्यामध्येही कारण आत्मज्ञानाचं पाणी थांबल का? दोन्हीही गाडग्या, एक पालता आहे आणि एक भद आहे किंवा फुटका आहे, त्या दोन्हीही गाडग्यामध्ये आत्मज्ञानाचं पाणी थांबत नाही. जीवन घातले न भरे घटे, अख्खं जीवनभर आपल्या जीवनामध्ये ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतो, हे पुस्तकीच ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतो.
आत्मज्ञानाचं पाणी आपल्या जीवनामध्ये आपण त्याच्यामध्ये घालण्याचा प्रयत्न करीत नाही. तो उपदेशाची खूण आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळायलाच तयार नाही. म्हणून निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, नायिके उपदेश नव्हे खून सिद्ध. कारण तुमच्या जीवनामध्ये खऱ्या गुरुचा उपदेश तुम्ही ऐकतच नाही. नायिके उपदेश नव्हे खून सिद्ध, जे खून सांगणारे आहेत त्या लोकापाशी तुम्ही जातच नाही. जे खून सांगणार नाही त्याच लोकापाशी तुमच्या जीवनामध्ये जाता. येवनीशी प्रसिद्ध मडी येले. कारण आपल्या या जगामध्ये लोक जन्माला जन्म आणि मरण त्यांच्या जीवनामध्ये चुकत नाही. हे जन्म मरणाच्या येवनीसाठीच खास हे देहरूपी मडकं किंवा आपण इथं आलेलो आहोत असं निवृत्तीनाथ महाराज त्यांच्या जीवनामध्ये सांगत असतात. म्हणून अष्टावक्र मुनी अत्यंत महत्त्वाचा संदेश जनक राजाला देतात. काय देतात की बाबा हे राजन की तू विषय सुखाचा भोग तुझ्या जीवनामध्ये तू घेण्याचा विचारच करू नको. कारण विषय हे आपल्या जीवनामध्ये विष खाल्ल्याप्रमाणे आहेत. विष तरी बरं मानतात अष्टावक्र, कारण विषाने माणूस एकदाचाच मरतो. पण विषयाचं जे सुख आहे हे स्लो प्लॉजिन प्रमाणे आहे. प्लॉजिन म्हणजे ती माणसाला मारीत मारीत त्याच्या जीवनामध्ये मारीत राहतं. म्हणून त्या मनुष्याला त्याचं जे जीवन जगत असताना त्याला ते कळतच नाही, कारण त्याची अवस्था मेलेल्या मनुष्यापेक्षा बदतर आहे. कारण आपल्याला वाटतं आपण जीवन जगतो, पण हे विषयामुळं आपण जिवंत आहोत का मेलेले आहोत का काय करायला, आपली जीवनाची अवस्था वर्णन न केलेलं बरं. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे विषयाचं सुख, विषयाचे सुख बेगडाची बाहुली अब्राची सावली जाईल लया, ज्ञानोबाराय म्हणतात. म्हणून हे विषयाचं सुखाचा तू त्याग कर. आणि त्याग करून काय म्हणतात की तुझ्या जीवनामध्ये विषय हे, कारण आपल्या जीवनामध्ये विषय वस्तूचा त्याग केल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये त्या, कारण आपल्याला खरं सुख आपल्या जीवनामध्ये मिळतच नाही. विषयाचा त्याग करून आपल्या जीवनामध्ये क्षमा, आर्जव, दया, समाधान आणि सत्य याचा अमृताप्रमाणे स्वीकार केला पाहिजे. पण आपल्या जीवनामध्ये विषयाचा आपण स्वीकार करू लागलेला आहोत, सत्य, आर्जव, दमा हे दया याचा आपल्या जीवनामध्ये आपण स्वीकार करायला तयार नाही. हे आपल्या जीवनामध्ये अमृत दुसरं नाही, आपले जे सत्य आहे तेच अमृत आहे. आपला आत्माराम हा तो सत्य आहे आणि त्याचा स्वीकार आपल्या जीवनामध्ये करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये क्षमा, दया, समाधान, शांती, सत्य विषय नाही ह्याचं आपण नित्य नियमानं आपल्या जीवनामध्ये सेवन केलं पाहिजे. पण आपल्या जीवनामध्ये आपण विषयाचं तर रात्रंदिवस आपल्या जीवनामध्ये सेवन करीत असल्यामुळे आपल्या जीवनामध्ये पुन्हा पुन्हा मरणे, पुन्हा जन्माला येणे, म्हणून ब्रह्मज्ञान म्हणजे काय हे आपल्याला कळायलाच तयार नाही. कारण आपल्या जीवनामध्ये जन्म झाला की मृत्यू, मृत्यू झाला की जन्म, हे कर्माचा जो निर्जरा असतो आपल्या जीवनामध्ये, कर्माचं जे जाळं आपल्या जीवनामध्ये कापलं जायला पाहिजे ते आपल्या जीवनामध्ये कापायलाच तयार नाही. म्हणून महाराज म्हणतात, उपजत्या पिंडा मरण सांगाते, उपजते मरते सवे चित्ते. कारण आपल्याला जन्म घ्यायलाही वेळ नाही मेल्यानंतर, कारण हा देह टाकण्याच्या आधी दुसऱ्या कुडीमध्ये आपण जायला तयार आहोत, अशी आपल्या जीवनाची अवस्था आहे. आपण इथंच थांबू. उर्वरित दुसऱ्या भागामध्ये अष्टावक्र काय म्हणतात ते पाहू. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.